परभणी येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्या व्यक्तीची सखोल चौकशी करून इतर आरोपी यांना त्वरित अटक करावी तसेच झालेली घटना ही अत्यंत गंभीर आहे. समाज समाजातील आपसी वैर कसे निर्माण होऊन जातीय दंगली होतात या मागे असा उद्देश दिसत आहे. परभणी जिल्हा बंदचे सामाजिक संघटनेचे आवाहन केले असताना काही समाजकंटकांनी हेतुपुरस्सर जाळपोळ व दगडफेक केली. या प्रकरणात कोणत्याही मागासवर्गीय समुहाचा संबंध येत नाही. परंतु शांतता निर्माण व्हावी या हेतूने पोलीस प्रशासनाने केलेली कारवाई योग्य होती. मागासवर्गीय लोकवस्तीमध्ये जाऊन परभणी पोलिसांनी कोबींग ऑपरेशन केले ते अन्यायकारक असून पोलिसांनी घरात घुसून महिला, वृद्ध व लहान व्यक्तींना जी मारहाण केली ती प्रथम दर्शनी अमानुषपणाची वाटत आहे. खोट्या केसेस करून समाज बांधवांना वेठीस धरले जात आहे. तरी परभणी पोलीस प्रशासनाने कोणत्याही व्यक्तीवर अन्याय होणार नाही व भयमुक्त वातावरण कसे निर्माण होईल याची दक्षता घ्यावी. संबंधित आरोपीची उच्च पातळीवर चौकशी करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष शशीभाई उबाळे, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब साबळे, ज्येष्ठ नेते सुरेश भडांगे, संजय सोनकांबळे, अशोक मोरे, मारुती रुपवते, बाळासाहेब सोनवणे, संतोष रुपवते, रवींद्र बर्वे, प्रवीण साळवे, राजेश घायवट, राहुल देहाडे, प्रमोद साळवे, राजू दोंदे, राजू निर्भवणे, सुभाष टुटे आदी उपस्थित होते.